नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बद्दल ही एक मोठी संधी आहे ज्यात एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी भरती जाहीर झाली आहे तुम्ही पोलीस शिपाई व्हायचं स्वप्न बघता का तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मी सर्व डिटेल्स पदसंख्या पात्रता अर्ज कसा करायचा परीक्षा पॅटर्न आणि टिप्स सांगणार आहे लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा सुरू करूया मित्रांनो महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाने साठी मोठी भरती एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे आहेत ज्यात पोलीस शिपाई बारा हजार सहाशे चोवीस ड्रायव्हर पाचशे पंधरा एस आर पी एफ एक हजार पाचशे सहासष्ट बँड्समॅन एकशे तेरा आणि जेल कॉन्स्टेबल पाचशे चोपन्न पदे समाविष्ट आहेत ही भरती एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून अर्ज तीस नोव्हेंबर पर्यंत भरता येतील अधिकृत वेबसाईट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस ओ आर जी वर जा आणि रजिस्टर व्हा महत्वाचं ही भरती सर्व जिल्ह्यांसाठी आहे आणि सोळा पूर्णांक सहा टक्के पदे महिलांसाठी राखीव आहेत आता पात्रता काय पोलीस शिपाईसाठी बारावी पास असणे आवश्यक तर बँड्समनसाठी साठी दहावी वय अठरा ते अठ्ठावीस वर्षे आरक्षितांसाठी सवलत आवश्यक डॉक्युमेंट्स बारावी मार्कशीट आधार कार्ड फोटो सही प्रमाणपत्र अर्ज भरताना स्टेप बाय स्टेप पहिला रजिस्ट्रेशन मग फॉर्म फिल डॉक्युमेंट्स अपलोड पेमेंट एक हजार रुपये चुकीचा अर्ज रद्द होऊ शकतो म्हणून काळजी घ्या मी स्क्रीनवर डेमो दाखवतोय ह्या टप्प्यात पूर्ण करा पहा कसं सोपं आहे निवड तीन टप्प्यात पहिला शारीरिक चाचणी पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे सहा मिनिटांत उंची एकशे पासष्ट सेमी किमान पन्नास टक्के गुण मिळवा नंतर शंभर गुणांची लेखी परीक्षा मराठी पंचवीस इंग्रजी पंचवीस गणित पंचवीस जी के पंचवीस गुण चाळीस टक्के मिनिमम शेवटी पी एस टी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तयारीसाठी पास्ट पेपर सोडवा मी परीक्षेसंबंधित संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवेल तुम्ही जर का कॉमेंट व सबस्क्राईब कराल यश मिळवणं शक्य आहे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन जाहिरात व तुमच्या जिल्ह्यानुसार पदांची संख्या दाखवेन कृपया हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मी सरकारी नोकरी संदर्भात माहितीचा व्हिडिओ बनवत असतो चला तर मग ऑफिशियल वेबसाईटवर नमस्कार मित्रांनो ही महाराष्ट्र पोलीस भरतीची ऑफिशियल वेबसाईट आहे भरती सूचना हेल्पलाईन असे कॉलम आहेत पण प्रत्येक आपण सर्व जाहिरात सूचना जिल्हानिहाय तुमच्या आवडीच्या पोस्टच्या जागा हा सर्व तपशील वाचूनच रजिस्टर नाव नोंदणी करायची आहे नवीन नाव नोंदणीसाठी ते क्लिक करून नोंदणी करू शकतो पण आता आपण अर्जासाठी सूचना जाहिरात यावर क्लिक करून सर्व सूचना व वा जाहिरात वाचणे जरुरीचे आहे यावर क्लिक करताच पीडीएफ फाईल ओपन होईल ही पीडीएफ फाईल सर्व व्यवस्थित वाचायची आहे तुम्हाला मी ही फाईल माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्ही ते वाचू शकता जाहिरात यावर क्लिक केल्यावर नवीन पेज ओपन होईल या तुमच्या जिल्हा व पोस्ट याची निवड करू शकतो मग तुम्हाला जाहिरात डाउनलोड करण्यासाठी या बटनवर क्लिक करून वाचूनच नवीन नोंदणी करा अर्ज करण्यासाठी चार टप्पे आहेत नोंदणी लॉन्ग इन अर्ज करा व शेवटी शुल्क भरणा करा नोंदणी करताना ही सूचना लक्षात ठेवा टिप्स रोज व्यायाम करा बुक्स वाचा फसवे एजन्ट पासून सावध रहा फक्त अधिकृत साईट वापरा महिलांसाठी स्पेशल सवलत आहे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता तयारी सुरू करा मित्रांनो ही पोलीस भरती तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे अपडेट्ससाठी चॅनल फॉलो करा कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा धन्यवाद जय हिंद